नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 6 जानेवारी 2025. बाजार समिती वाशी या ठिकाणी आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 3840 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4080 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4190 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती उमरगा, आवक 8 क्विंटल, कमीत कमी 3675, सरसंत्रा 3770, जास्तीत जास्त दर 3901 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम, आवक 534 क्विंटल, कमीत कमी 3550, सरसंत्रा 3937, जास्तीत जास्त दर 4067 रुपये क्विंटल. कळंब आवक 797 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंत्रा 4150, जास्तीत जास्त दर 4275 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.